मराठी रेसिपींमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडते, तर बऱ्याच जणांना कारल्याची भाजी कडू असते म्हणून आवडत नाही. पण मी आज दाखवते अगदी सोप्या पद्धतीनं अजिबातही कडू न होणारी वाफेवरची कारल्याची भाजी. तर त्यासाठी इथं मी पाव किलो कारली घेतलेत आणि कारली मी धुवून न घेता फक्त कारल्यामधल्या बिया काढल्या आणि कारली अशी बारीक चिरून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीने चकत्या पण पाडू शकता किंवा ह्याच्यापेक्षा जास्त बारीक असे चिरून घेऊ शकता. तर इथं आता एका पातेल्यामध्ये ही सगळी कारली मी काढून घेतलेत आणि आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते. तर हे सर्व मीठ थोडंसं कारल्यांना मिक्स करते आणि झाकून ठेवून एक 5-6 मिनटं मी फक्त झाकून ठेवते. एक 6-7 मिनटानंतर बघूया आपण मस्त इथं कारल्याला छान असं पाणी सुटलं आहे. तर मीठ घालून ठेवल्यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. तर आता इथं कारलं आणि हे मीठ जे लावलं होतं तेच व्यवस्थित असं चोळून घेते आणि बघू शकता किती ह्याला पाणी सुटलं आहे. आता मी इथं कारलं खूप जास्त वेळ धुणार नाही, फक्त एक 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कारण खूप जास्त पाण्याने धुवून घेतलं तर कारल्यामध्ये पौष्टिकता असते ती सर्वच निघून जाईल. त्यासाठी खूप जास्त वेळ धुणार नाही, फक्त एक पहिल्या पाण्याने मी व्यवस्थित असं चोळून चोळून धुणार आहे आणि दुसरं पाणी फक्त याच्यामध्ये घालून ते काढून टाकणार आहे. इतकंच या कारल्याला मी स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तिथं कारलं बघा व्यवस्थित असं धुवून झालं आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घातलं आहे. त्याचसोबत एक 2 चिमूटभर मी इथं हिंग पण घातलं आहे. त्याच्यानंतर एक 4 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात. खूप जास्त लसूण नाही, एक 4च पाकळ्या फक्त ठेचून घेतलेत. त्याचसोबत एक 4-5 पानं कढीपत्त्याची घेतलेत. त्याचसोबत बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे. आता हे कांदा या तेलावरती मी फक्त मिक्स करून घेणार आहे, अगदी परतवत बसणार नाही किंवा लाल होईस तोपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा नाही, फक्त मिक्स करून घेतला आहे. आता कांदा मिक्स करून झाला आहे आणि कांदा आता कच्चाच आहे. तर त्याच्यामध्ये जे मी कारलं स्वच्छ असं धुवून ठेवलं होतं तर हे कारलं मी या कांद्यावरती घालून घेते. तर कारलं घातलं आहे. आता कारलं आणि कांदा सोबतच आपल्याला इथं छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत कांदा आणि कारलं वाफेवरतीच वाफ काढून घ्यायचे याला. तर आता मिक्स करून घेतलं आहे बघा, कारला आणि कांदा व्यवस्थित मिक्स केला आहे. तर याच्यामध्ये मी कुठले मसाले घातले नाहीत आणि गॅस अगदी कमी ठेवला नाही. तर मध्यम ते मोठ्या गॅसवरती हे कारलं मी चांगलं वाफवून घेणार आहे एक 5-6 मिनटं. तर आता एक झाकण घालते आणि एक 2 ते 3 मिनटं मोठाच गॅस ठेवला आहे. एक 2 मिनटानंतर मी हे कारलं परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
अगदी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक 5-6 मिनिटांमध्ये आपलं कारलं आणि कांदा चांगला असा भाजून होतो. तर इथे एक 2 मिनिटांनंतर बघा मी इथं कारलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर परत आता ह्याच्यावरती झाकण घालून परत एक 2 ते 3 मिनिटांनी असंच या पद्धतीने कारलं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, म्हणजे छान दोन्ही साईडून कारलं परतलं जाईल आणि भाजलं पण जाईल. आणि गॅस अगदी कमी ठेवायचा नाही, गॅस कमी ठेवला तर खूप जास्त पाणी सुटेल आणि कांदा आणि कारलं व्यवस्थित असं तेलामध्ये परतलं जाणार नाही त्यासाठी. तर इथं बघू शकता तर थोडासा रंग बदलला आहे कांद्याचासुद्धा आणि कारल्याचासुद्धा. तर व्यवस्थित मिक्स करून परत झाकण घालते आणि परत एकदा चांगली अशी वाफ काढून घेते. जेव्हा आपण डब्याला साठी किंवा जेवणासाठी करू तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा आता एक 2-3 मिनिटांना परत मी मोठ्या गॅसवरती ठेवलं होतं आणि बघू शकता इथं कारल्याचासुद्धा आणि कांद्याचासुद्धा रंग बदलला आणि दोन्हीसुद्धा छान असं तेलावरती भाजले गेले. तर या पद्धतीने आपलं कारलं आणि कांदा या तेलावरती भाजून घ्यायचे. कांदा मी ह्यासाठी अगोदर भाजून घेतला नाही, कारण अगोदरचा कांदा खूप जास्त भाजून घेतला असता तर खूप जास्त करपला असता त्यासाठी. आता इथं मी मसाले घालते, तर मसालेमध्ये फक्त मी इथं चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला जे आपला नेहमी घरात तिखट वापरतो तेच घातले. तर आता परत मी चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते या मसालेमध्ये हे कारलं. तर कारलं शिजवताना मी अजिबातही कुठे पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त हे वाफेवरती शिजवून घेतले आणि कारलं शिजले बघा, मस्त असं शिजले कारलं. आता इथं भरपूर कोथिंबीरसुद्धा घालू शकता, माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी इथं कोथिंबीर वापरली नाही, तुमच्याकडे असेल तर भरपूर अशी कोथिंबीर घाला. आता त्याचसोबत इथं खरपूस असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे घालून घ्यायचे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर हे कारलं छानपैकी व्यवस्थित एखादा मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाला छानपैकी एकजीव झाला पाहिजे. तर एखादा मिनिटभर इथं कारलं चांगलं परतवून घेतल्यानंतर आता परत ह्याच्यावरती झाकण घालून फक्त एक अर्धा मिनिट ते 1 मिनिट बारीक गॅसवरती वाफ काढायची. अगदी आपल्या घरात लहान मुलं सुद्धा कारलं खात नसतील ना तर ते सुद्धा कारलं खातील, इतकं मस्त असं कारलं तयार होतं, अजिबातही कडू लागत नाही. तर बघू शकता इथं 1 मिनिटानंतर कारल्याची मस्त अशी वाफेवरची भाजी तयार झाली. अजिबातही पाणी किंवा खूप जास्त मसाले न वापरता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली कारल्याची खमंग अशी भाजी तयार झाली.
तुम्हाला पण कारल्याची भाजी खायला आवडत असेल तर नक्की या पद्धतीनं करून बघा. तर सकाळच्या गडबडीत डब्यासाठी सुद्धा अगदी झटपट होणारी कारल्याची भाजी आहे. त्यासोबत खूप जास्त मसाले किंवा खूप जास्त वाटण घाटण न घालता अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. तर बघा इथं मस्त अशी कारल्याची भाजी दिसते, त्यासोबत चवीला अप्रतिम आणि मस्त अजिबातही कडू नसणारी कारल्याची भाजी. तर या पद्धतीने केली नसेल तर एकदा जरूर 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 करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला भाजी कशी वाटली. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.